नमस्कार, मी विक्रमसिंह परबत. आज कुर्डुवाडीकरांसाठी आणि नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांसाठी दोघांसाठीचा आनंदाचा दिवस आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आज कुर्डुवाडी MIDC Akulgaon येथे जय हनुमान देवस्थान गोशाळेचा उद्घाटन समारंभ आत्ता काही वेळापूर्वी पार पडला. तर कुर्डुवाडी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी आजचा आनंदाचा दिवस काय? कारण का त्यांचा मोकाट जनावरांच्या बाबतीत येणारा कोंडावड्याचा प्रश्न हा कायमचा मार्गी लागलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता, हे 10 एकराचं क्षेत्र आहे. ह्या 10 एकरामध्ये कुर्डुवाडी नगर परिषदेला जे कोणते मोकाट जनावर सापडतील ते सर्व मोकाट जनावरांचा इथे बंदोबस्त होऊ शकतो आणि जो काही दंड नगरपालिका त्या मोकाट जनावरांच्या मालकाकडून घेते तो दंड त्यांनी गोशाळेला द्यावा. आपल्यासोबत सध्या हे गोशाळेचे संचालक रामदासी महाराज आहेत. ते आयुर्वेदिक चिकित्सक आहेत, नॅचरोपॅथी चिकित्सक आहेत. तर आपण त्यांना विचारूया की तुम्ही हे गोशाळेच्या संदर्भात काय काय कार्य करता. महाराज नमस्कार.
नमस्कार.
आपलं जे काही तुमची चिकित्सा इथे होती, नॅचरोपॅथी चिकित्सा वगैरे, त्याबद्दल थोडंसं जनतेला माहिती द्या.
नमस्कार. सर्व बांधवांना, बंधू भगिनींना कळवण्यात येते की आपल्या निसर्गामध्ये जे काही आपल्याला आजार होतात ते निसर्गामध्ये घालवण्याचे पण उपाय आहेत, तर ते निसर्गोपचारामधून करता येतात. आणि सोबत आपण या गोशाळेच्या माध्यमातून नॅचरोपॅथी आणि नाडी प्रशिक्षण हे पण करतो. तर ज्यांना कुणाला काही त्रास असेल त्यांनी गोशाळेत येऊन भेट द्यावी, काही अडचणी असेल तरी सांगाव्यात आणि आपण इथना मोफत उपचार केले जातील या गोशाळेच्या माध्यमातून. ज्यांना कुणाला सदिच्छा असेल की गोमातेला चारा किंवा देणगी द्यायची असेल, स्वइच्छेनं द्यावी. हे उपचार विनामूल्य होतील.
त्याच्यामुळे मी कुर्डोडीकरांसाठी आनंदाची बातमी हे सांगितली होती. ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांनी महाराजांकडे या, ते मोफत उपचार करतात. तुमच्या स्वेच्छेने तुम्हाला वाटलं की गोमातेसाठी देणगी द्यावी तर देणगी द्या. धन्यवाद.